मंत्री गिरीश महाजन आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी आंदोलनस्थळी भेट दिली. यावेळी विरोधकांनी आंदोलनाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप महाजनांनी केला, तर अंबादास दानवेंनी जोरदार पलटवारही केला.
आई बाबा होण्याचे स्वप्न अजून पूर्ण झाले नाहीत का? आई बाबा होण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण करा अपोलो फर्टिलिटीद्वारे. मोफत सल्ल्यांसाठी कॉल करा 9953959370.
राजकीय फायदा म्हणजे माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमुळे त्यांच्या पोटामध्ये फार मोठा गोळा उठलेला आहे. खरं म्हणजे त्या घटनेचा या घटनेचा काही संबंध नाही, पण जाणीवपूर्वक पोस्टर अगदी असे सुंदर असे पोस्टर छापून त्यांनी या ठिकाणी ते आणलेत आणि तुमच्या कॅमेऱ्यासमोर दिवसभर 10 तास झाले, 12 तास झाले त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. मला वाटतं इतकी पातळी विरोधकांनी सोडावी, मला ह्याचं खरं कमाल वाटते. म्हणजे ही घटना कुठली आहे, त्याची तीव्रता काय आहे, गंभीरता किती आहे हे आपण बघत नाहीये. फक्त आमचा राजकीय फायदा कसा होईल यासाठी काही ठराविक लोकांना इथे सोडून दिलं.
3.5 वर्षाच्या मुलीवर अन्याय झाला तर पोलीस स्टेशनमध्ये सांगितल्यानंतर 13 तास कंप्लेंट होत नाही का? पॉलिटिकल मोटिवेटेड आहे का? एवढे आंदोलक आले का पॉलिटिकल मोटिवेटेड आहे का? सरकारच्या विषयी जो रोष आहे त्यांचा हा काय पॉलिटिकल मोटिवेटेड नाही, ही जनक्षोभ आहे हा, मला वाटतं तो जनता व्यक्त करते. आणि हा मी सांगतो हा महाराष्ट्रात पोहोचणार, हाही सांगतो. लाठीमार करण्याची गरज नाही पोलिसांना. जर 13 तास तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट घेत नाही तर जनता जर उत्स्फूर्तपणे आंदोलनात उतरते तर लाठीचार्ज कशाला करता तुम्ही?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.